नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो या ठिकाणी थेट अमेरिकेतून. होय मित्रांनो, अमेरिकेतून सोयाबीनच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारी एक महत्त्वाची अपडेट आली आहे, ज्या अपडेटमुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात आपल्या सर्वांना प्रचंड आणि भीषण बदल या ठिकाणी घडताना दिसू शकतात. पण इथं प्रश्न उद्भवला आहे की असं काय घडलंय अमेरिकेत की ज्याच्यामुळे आपल्याला इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड आणि भीषण बदल दिसून येतील. आणि या बदलामागचं कारण तपासत असताना या बदलामुळे नक्की आपल्याला भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव हा अमेरिकेमुळे वाढताना दिसणार आहे की मग घटताना दिसणार आहे, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर आपल्या सर्वांना आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी दिले जाणार आहे. याच्यामुळे आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना हा व्हिडिओ जिथं आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअरसुद्धा करून घ्या. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांना एकच विनंती मी करू इच्छितो की जर आपण सर्वांनी आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या मेहनतीला बघून जरूर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळं आपल्याला तर येणारा व्हिडिओ मिळतच राहील, पण आम्हाला सुद्धा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी मिळत राहील या ठिकाणी प्रोत्साहन. म्हणून तुम्हाला विनंती करतो की आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, जी आनंदाची वार्ता आली आहे मित्रांनो थेट अमेरिकेतून. आता मी याला आनंदाची वार्ता का म्हटलंय तर लक्षात घ्या, अमेरिकेमुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात जो प्रचंड बदल होणार आहे तो बदल फक्त सोयाबीनच्या बाजारभावाला सपोर्ट करणार आहे, तो बदल सोयाबीनच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार आहे. म्हणजे अमेरिकेमुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजीचे संकेत मिळत आहेत. म्हणजे इथून पुढे अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावानं जर नवीन रेकॉर्ड प्रस्थापित केला तर आश्चर्य वाटायला नको. म्हणूनच याला मी या ठिकाणी संबोधलं आहे आनंदाची वार्ता म्हणून.
आता अमेरिकेत काय घडत आहे आणि काय घडणार आहे की ज्याच्यामुळे देशातील सोयाबीनच्या बाजारभावाला इथून पुढे आधार मिळू शकतो हे सुद्धा तेवढंच समजून घेणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, आपल्या सर्वांना माहिती आहे की अमेरिकेचं जे फायनान्शियल इयर आहे ते सुरू होते 1 जानेवारीपासून. आता जेव्हा नवीन फायनान्शियल इयर सुरू होते त्यावेळेस नवीन फंड अलॉटमेंट येत असते. म्हणजे आता ॲग्री कमोडिटीजमध्ये या ठिकाणी खरेदी ही आपल्याला वाढताना दिसणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की या ठिकाणी अमेरिका हा जगातील सर्वात मोठा जो सोयाबीन उत्पादक देश ब्राझील आहे, त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा आहे. आणि ब्राझीलचं सोयाबीन यायला आणखीन आपल्याला जवळपास एक 1.5 ते 2 महिने थांबावं लागणार आहे. म्हणजे सध्या जर बघितलं तर सगळी मार्केट ही अमेरिकेवरती अवलंबून आहे. नवीन फंड अलॉटमेंट, मागणी पुरवठ्यातील गॅप आणि जे मागं सौदे झाले चीन व इतर देशांसोबत त्यांची डिलिव्हरी, या सर्व कारकांचा विचार केला तर इथून पुढे सोयाबीनचे बाजारभाव अमेरिकेमुळे देशातील बाजारात सुधारताना दिसतील. अमेरिकेत सीबॉटवरती सोयाबीनचा भाव अपेक्षित आहे की लवकरच $12 प्रति बुशेल्स व तदनंतर $12.50 प्रति बुशेल्सला गवसणी घालेल व अशा परिस्थितीमध्ये देशातील मागणी पुरवठ्याची स्थितीसुद्धा टाईट असल्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजीचे संकेत हे मिळत आहेत. ही तेजी आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव हा 15 जानेवारीनंतर सुरुवातीला 5,000 व फेब्रुवारीच्या अखेरपर्यंत जर 5,500च्या आसपास पोहोचवताना दिसली तर आश्चर्य वाटायला नको, असं इथं जाणकारांचं आहे स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव विचार करतो की बा सोयाबीनची विक्री कधी करायची, तर लक्षात घ्या सोयाबीन विक्री कधी करायची, जर आपण जून महिन्यापर्यंत थांबू शकत असाल तर 6,000-6,500 भाव मिळू शकतो. मग हा भाव परवडतो का बघा, तिथं विक्रीचा विचार करायला हरकत नाही. रिस्क घ्यायची नसेल तर 5,328 हमी भाव आजही ओपन आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि जर 5,500चा भाव तुम्हाला फेब्रुवारी एंडिंगपर्यंत किंवा मार्चच्या मध्यापर्यंत मिळाला तो परवडत असेल तिथंही तुम्ही विक्रीचा विचार करू शकता. यानुसार आपण विक्रीचा जर विचार केला तर आपला फायदा होऊ शकतो, पण प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती भिन्न असल्यामुळे आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार आपण निर्णय घ्यावा एवढीच आपणास कळकळीची विनंती. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कशा पद्धतीने राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.